आपलं Vita देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मराठा समाजाला आरक्षण मिळाले आणि कुणबी नोंदी सापडल्याच्या बातम्याही येऊ लागल्या. Khanapur तालुक्यात तब्बल दहा हजाराच्या वर कुणबी नोंदी सापडल्याने अनेकांची उत्सुकता वाढली आहे. एवढ्या प्रचंड प्रमाणात नोंदी शोधणाऱ्या टीमने अक्षरशः रात्रंदिवस काम केले आहे. त्यांचा सत्कार सकल मराठा समाज, प्रांत तसेच तहसीलदार यांच्यातर्फे घेण्यात आला. अतिशय भावपूर्ण झालेल्या या कार्यक्रमात ज्यांनी नोंदी शोधण्यासाठी दिवस रात्र एक केला त्या भगिनींच्या डोळ्यात अश्रू उभारले. कुणबी नोंदी सापडल्या पण प्रमाणपत्र कसे मिळवायचे याविषयी प्रांत साहेबांनी मार्गदर्शन केले. सामाजिक कार्यकर्ते शंकरनाना मोहिते यांनीही प्रशासकीय टीमचे सकल मराठा समाजातर्फे आभार मानले. पाहुयात काय म्हणाले ते.
सगळ्यांना नमस्कार. अ, आज आपल्या अ, जे शासनाचं जो जे धोरण होतं कुणबी नोंदी शोधायचं, गेल्या अडीच महिन्यापासून आपल्या दप्तरातल्या आपण नोंदी शोधत होतो. आज आपली सगळी गावं कंप्लीट झालेली आहेत आणि दहा हजार आठ नोंदी आपल्या Khanapur तालुक्यामध्ये सापडलेल्या आहेत. आता हे झालं एक काम. आता ज्या नोंदी आम्ही सापडलेल्या आहेत त्या प्रत्येक गावच्या चावडीवर आणि अ, आमच्या तलाठी सजेवर आम्ही चिटकवणार आहोत. परंतु आता एकदा नोंद अ, कुणबीच्या मो- नोंदी मिळाल्या, मोडीतल्या मिळाल्या, त्या ट्रान्सलेट केल्या मराठीमध्ये आणि प्रत्यक्ष आपण गावागावात चिटकवल्या. परंतु आता ज्या लोकांना कुणबीचे दाखले हवे आहेत आणि ज्यांची वंशावळ त्या मोडीच्या किंवा ज्या आपल्या अ, पुरावे सापडलेले आहेत तिथपर्यंत जुळते, तर ते वंशावळ जुळवण्यासाठी त्यांनी आपल्या ज्याला दाखला पाहिजे तिथून त्याचे वडील, आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा जिथपर्यंत ती नोंद पोचते तिथपर्यंत वंशावळ शोधत जाणं आवश्यक आहे. त्यासाठी शाळेचा एल सी, लिव्हिंग सर्टिफिकेट, त्यानंतर आपले सातबारे, महसूलचे फेरफार आणि त्यानंतर जर फार जुनी नोंद असेल तर भूमी अभिलेखकडचे कागदपत्र हे जोडून त्या नोंदीपर्यंत आपण पोहोचू शकतो. आणि प्रत आज सकाळी मी दोन्ही तालुक्यातील खा Khanapur आणि आटपाडी दोन्ही तालुक्यातील शेतवाल्यांची बैठक घेतली. त्याचप्रमाणे दोन्ही तहसीलला जे दाखल्यांचा डेस्क बघतात आणि त्या क्लर्क लोकांची बैठक घेतली आणि आमचे दोन्ही तहसीलदार उपस्थित होते. तर तुम्हाला पूर्ण सहकार्य प्रशासनाकडून आणि सेतू केंद्रामार्फत केलं जाईल. जर एखादी नोंद जुळत नसेल तर त्यासाठी कुठला पुरावा आणावा लागेल याबद्दलही मार्गदर्शन केलं जाईल. फक्त आमची विनंती अशी आहे की आम्हाला ते आता आता सगळं काम आपलं नोंदी शोधायचं झालेलं आहे, तर प्रत्येकाने आपली वंशावळ शोधत त्या नोंदीपर्यंत पोहोचणं आणि नंतर आमच्याकडे प्रकरण ऑनलाईन सादर करणं हे काम तुम्हा सगळ्यांना करायचं आहे. आणि आमच्याकडे प्रकरण सादर झाल्यानंतर आम्ही त्वरित त्यावर निर्णय घेणार आहोत, एवढं सांगतो. धन्यवाद.
खरं तर गेल्या दीड दोन महिन्यापासून या ठिकाणी हा काम चालू होता. आज भावनिक क्षण आहे हा. काय समाप्त होईल.
ॲक्च्युली आम्हाला फार असं ह्या सत्काराने भारावून गेलो आम्ही, कारण हे आमचं रेग्युलर काम, रुटीन काम होतं. म्हणजे आम्ही मना कुठलंही काम मनापासूनच करतो. अर्थात हे आज आलेला विषय फार महत्त्वाचा होता, राज्यामध्ये वातावरणही तसं होतं आणि मला फार कौतुकाने ह्या टीमचं खरंच मनापासून कौतुक करावंसं वाटतं. सर पाटील साहेब आणि पवार साहेब, आता मला आम्ही बरेच दिवस शोधत होतो की मोडी समजणारा कोण व्यक्ती आम्हाला मिळतोय का, इथं कोण मिळत नव्हतं. बार्टीमध्ये माझे काही मित्र आहेत, तर तिथून मला सर पाटील साहेबांचं नाव कळालं आणि ते आमच्याच भागातले आहेत, शेगाड्याच्या पायथ्याला त्यांचं गाव आहे. त्यामुळे ते लगेच अप्रोच झाले. त्यांनी पवार सरांनाही, पवार सर घोरपडे पेठेत पुण्यातच राहतात आणि फार मोठं काम आहे. हे दोन चांगले मार्गदर्शक आणि मो मोडीवाचक आपल्याला मिळाले आणि त्या योगाने ही एक चांगली टीम तयार झाली. आणि गिरीशलाही त्या गिरीशचंही मनापासून कौतुक करावं असं वाटतं की गिरीशने ही टीम, इवन आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो की ह्या सगळ्या लोकांना गिरीशने आपल्या घरात ठेवलं आणि त्यांचं जेवण, त्यांचं राहणं, कुठेही काही अडचण गिरीश इनामदार याने येऊन दिली नाही. तहसीलदार साहेब, मी स्वतः तर आमचं लक्ष होतं, परंतु या टीमने इतकं मनापासून काम केलं की इतक्या नोंदी, एक दहा हजार आठ नोंदी हा मोठा आकडा आहे. म्हणजे गेल्या पाच ते दहा वर्षात आपल्याकडे कुणबीचा दाखला दिले दिलाच गेलेला नाही असं मला दिसतंय, कारण आपल्या लोकांना माहितीच नव्हतं की आपल्या नोंदी आहेत म्हणून, परंतु त्या नोंदी शोधून काढायचं महत्त्वाचं काम त्यांनी केलं. त्यामुळं खरं कौतुक त्यांचं व्हायला पाहिजे आणि त्यांचं चांगलं कौतुक तुम्ही केलं त्याबद्दल तुमचेही मी आभार मानतो. आणि आत्ता फक्त एवढीच विनंती करतो की ज्या नोंदी आता आम्ही डिस्प्ले केलेल्या आहेत तर प्रत्येकाने ज्यांच्या घरातल्या नोंदी आहेत त्यांनी ते वंशावळ शोधत जाऊन लवकरात लवकर आमच्याकडे प्रकरणं सादर करा, जेणेकरून मला त्यावर डिसिजन घेता येईल. ठीक आहे, thank you very much.
Khanapur तालुक्यातील सकल मराठा समाजाने आज जे आमच्या टीमचं कौतुक केलं, खास करून प्रशासनाचं आणि आमचे जे <clears throat> Kunbi दाखले ज्यांनी नोंदी हुडकून काढल्या कुणबीच्या, ते आमचे गिरीश आणि पाटील साहेब यांच्या सगळ्या टीमचं आपण अभिनंदन करण्यासाठी आज सगळेजण इथं आलात. खरोखर आम्हाला प्रशासनाच्या दृष्टीनं आनंदाचा क्षण आहे की आपण एवढ्या चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य केलं, याबद्दल मी <clears throat> आमच्या पूर्ण प्रशासनाच्या वतीनं <clears throat> आपलं धन्यवाद व्यक्त करतो. फक्त जाता जाता एक शब्द सर बोलतो की हे जे काम केलेलं आहे मागच्या अडीच महिन्यात, <clears throat> फक्त सगळ्यांना सांगण्यासाठी असेल, तुम्हाला बाहेरून बाहेरून जाताना शनिवार रविवार असेल तर ऑफिस बंद असलेलं दिसेल, परंतु तर त्या व्हिडिओ कॉन्फरन्सच्या रूममध्ये दिला गेला तर ट्वेंटी बाय सेवन आमची टीम कायम कार्यरत असायची. आणि त्या टीममध्ये एक लक्षात घ्या, वैशिष्ट्य म्हणजे <clears throat> करंजापासनं जी नुकतीच चार महिने झाला आमच्या नोकरीला लागलेली आहे, ती कोतवाल लेडीज महिला असून सुद्धा करंजातनं सकाळी सात वाजता गाडी नसताना तिचे वडील म्हणायचे तू पुण्याचं काम करताय जा, नोंदी हुडकायला असू दे जा, एवढी सुद्धा एवढ्या लांबून यायची. एक एकदा <clears throat> म्हणजे गिरीशचा मोठेपणा असा आहे की एक एकदा आमच्या रेस्ट हाऊसला किंवा बाकीकडे ह्यांच्या खाण्यापिण्याची सोय व्हायची नाही, तर सांगण्यात एवढा की गिरीश स्वतः त्यांना आपल्या घरी घेऊन जायचा आणि त्यांची आई भाकरी आणि भाजी करून त्या बिचाऱ्या लोकांना घालायची. म्हणजे एवढ्या मानसिकतेनं ह्या चांगल्या पद्धतीनं त्या लोकांनी काम केलेलं आहे. याबद्दल म्हणजे अतिशय सगळ्यात आमच्यापेक्षा सगळ्यात जास्त हे कौतुक त्यांचं आहे. आणि तुम्ही प्रशासना प्रशासनाचं सुद्धा कौतुक केलं, याबद्दल आम्ही पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आणि जसं साहेबांनी सांगितलं की नुसता फक्त दाखलेची नोंद होऊन दाखले सॉरी कुणबी नोंदी सापडून उपयोग नाही, तर त्याचे दाखल्यात रूपांतर जेवढे जास्त होईल तेवढा आमचा आम्ही म्हणेल की आम्ही तुम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे सर्वांनी आम्ही महाई सेवा केंद्र यांची आज दोन तालुक्याची मीटिंग घेऊन त्यांना सूचना दिलेल्या आहेत. काही जर अडचण आली, कुणाचा पुरावा सापडत नसेल, जुळत नसेल तर आमच्याशी संपर्क साधा. प्रशासन म्हणून आम्ही नक्कीच सर्व तालुक्यातील लोकांना मदत करण्याचा प्रयत्न करतो. एवढंच सांगतो, ज्या त्यांनी रात्रंदिवस कष्ट करून जे नोंदी हुडकून काढलेल्या आहेत त्याचा लाभ भविष्यात आपल्या तुमच्या येणाऱ्या सर्व पिढींना होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपण जो सत्कार केला त्याला मान देऊन मी आपले प्रशासनाच्या वतीनं धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.
पाटील यांनी जो लढा उभा केला होता मराठा आरक्षणाचा, या लढ्याला परवा यश आलं आणि त्या आनंदामध्ये Khanapur तालुक्यात एक आणखीन दुसरा एक विषय झाला की या तालुक्यामध्ये दहा हजार प्लस कुणबी नोंदी सापडल्या. हा अतिशय मोठा आनंदाचा दिवस आहे आणि या क्षणासाठी हा मराठा समाज गेली कित्येक वर्ष तळमळत होता आणि तो आज भाग्याचा दिवस उजळला आहे. आणि या कामामध्ये माननीय प्रांतसाहेब बांदल साहेब, तहसीलदार गायकवाड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गिरीश असतील किंवा त्यांची जी कुणबी शोधणारी टीम आहे यांनी जे पंधरा पंधरा सोळा सोळा तास मेहनत घेऊन या नोंदी शोधल्या त्याबद्दल आज हा कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे किंवा त्यांचे आभार मानण्याचा मराठा समाजाचा दिवस आहे. आणि या वेळेला आमच्या दिदींच्या डोळ्यामध्ये पाणी असेल, कोणाचं मूल दवाखान्यात असताना सुद्धा त्या इथं आलेले आहेत किंवा घरची परिस्थिती अडचणीचे असताना देखील तुम्ही जे काम केलं आणि या समाजाला तुम्ही जे योगदान दिलं या नोंदी शोधण्यामध्ये, मगाशी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे कित्येक वर्ष झाले या तालुक्यामध्ये एकही कुणबीचा दाखलाच दिला गेला नव्हता. म्हणजे दहा हजार प्लस कुणबी असताना देखील एकही दाखला दिला गेला नव्हता. हे खरोखर समाजात तसं दुर्दैव म्हणावं लागेल. मात्र मान्य जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळं हे सगळं यशस्वी झालं आणि त्याचंच फलित म्हणून Khanapur तालुक्यामध्ये दहा हजार प्लस कुणबीच्या नोंदी सापडलेल्या आहेत. मराठा समाजामधले जे काही गोरगरीब विद्यार्थी आहेत, ज्यां ज्यांना शिक्षणापासून वंचित राहावं लागत होतं, जे कुटुंब अशी परिस्थितीनं हालाकीची होती, अशा कुटुंबांना येणाऱ्या काळामध्ये अतिशय मोलाचं सहकार्य लाभणार आहे. मात्र दुसरं एक मी समाजाला या निमित्तानं आवाहन करतोय की ही प्रोसेस आता कुणबी दाखले सापडलेले जुने, येणाऱ्या पिढ्यांच्यासाठी त्यांनी आता ही उद्यापासून ऑनलाईन करायची प्रोसेस चालू करायला पाहिजे. मग साहेबांनी सगळी ती प्रोसेस कशी असेल त्याबद्दल सांगितलेलं आहे. त्या प्रोसेसला आपण सर्वांनी फॉलो करावं आणि उद्यापासूनच ऑनलाईन हे ॲप्लिकेशन चालू करा, जेणेकरून जास्तीत जास्त Khanapur तालुक्यामध्ये कुणबींचे दाखले दिले जातील. आणि यासाठी आपले प्रांत साहेब असतील, तहसीलदार असेल साहेब असतील आणि इतर जे काही सेतूचे कर्मचारी असतील, हे सर्व आपणाला सहकार्य करणार आहेत, त्यांनी शब्द दिलेला आहे. आणि खरोखरच साहेब, आम्हाला ज्या वेळेला आम्ही जरांगे पाटील साहेबांचा दौरा विट्यामध्ये आम्ही आयोजित केला त्या दिवसापासूनच आपला परिचय पण नव्हता, आम्हाला इतका अभिमान वाटला त्या दिवसापासूनच की खरोखरच की माणसं काम कशी करतात प्रशासनामध्ये, नाही तर आता सगळीकडे शिव्या दिल्या जातात, पण आम्हाला इतका आदर त्या दिवसापासून वाटला तुमच्या सगळ्यांच्या बद्दल की तुम्ही शब्दात देखील व्यक्त करू शकत नाही. त्यामुळं मी संपूर्ण मराठा समाजाच्या वतीनं आपलं फार फार आभारी आहो आणि येणाऱ्या काळामध्ये देखील तुम्ही याच पद्धतीनं मराठा समाजाला सहकार्य करचाल आणि कुणबीचे दाखले जास्तीत जास्त तालुक्यामध्ये वितरित करण्यासाठी देखील प्रयत्न करचाल, याबद्दल माझ्या मनात काही शंका नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दोन हजार दोनला सुरुवात केली आणि त्यावेळेला दहा बाय बारा पंधरामध्ये रूममध्ये फक्त सव्वा लाख रुपये आमच्याकडं लोकांनी डिपॉझिट ठेवायला सुरुवात केली.
दोन हजार दोन साली एका छोट्याशा खोलीमध्ये सुरू झालेल्या शिवप्रताप मल्टीस्टेट बँकने एक लाख पंचवीस हजार रुपयांच्या ठेवीपासून आज रोजी तीनशे कोटी रुपये ठेवींचा टप्पा पूर्ण केला. आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल सर्व ठेवीदार, सभासद आणि हितचिंतक यांचे शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited Vita परिवाराच्या वतीने जाहीर आभार. आपला हाच विश्वास आणि सहकार्य म्हणजे आमची ऊर्जा होय.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध. प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर तीन, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क अठ्ठ्याण्णव नऊशे तीन तेरा सातशे अठ्ठ्याहत्तर.